महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग शहरात नववर्ष स्वागताची तयारी जोरात सुरू असतानाच अज्ञात चोरट्यांनी धाडसी दरोडा टाकल्याची घटना उघडकीस आली आहे. शहरातील श्याम वाईन शॉप या दुकानावर चोरट्यांनी धाड टाकून किमती विदेशी दारूच्या बाटल्या आणि सुमारे साठ हजारांहून अधिक रोख रक्कम लंपास केल्याचं समजतं. मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी दुकानाच्या लोखंडी ग्रिल आणि शटरवरील कुलूप तोडून आत प्रवेश केला. चोरीस गेलेल्या मालामध्ये जंगर master, VAT sixty nine, black dog सारख्या महागड्या विदेशी मद्याच्या बाटल्या तसंच रोख रक्कम यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे थर्टी फर्स्टच्या आधीच ही चोरी झाल्याने व्यापाऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. या प्रकरणी सरोज देवकीनंदन चौधरी यांनी अलिबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक भुंडेरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात एक चोरटा कैद झाल्याचं समजतं. सीसीटीव्ही फुटेजनुसार चोरट्यानं तोंडाला मास्क बांधला असून त्याच्या हातात लोखंडी सळई असल्याचं दिसून येतं. विशेष म्हणजे सीसीटीव्हीमध्ये एकच चोरटा कैद झालाय. त्याच्यासोबत त्याचे कोणी साथीदार होते का याचाही तपास सुरू आहे. या चोरीच्या घटनेमुळे अलिबाग शहरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस प्रशासनानं कठोर कारवाई करावी अशी मागणी व्यापाऱ्यांकडून केली जाते. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर शहरातील सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्याची गरज व्यक्त केली जाते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.